शहराचा झपाट्याने होत असलेला विस्तार आणि सिमेंटच्या जंगलासोबतच आता प्रदूषणाचा विळखा अधिकच तीव्र होत चाललाय. अंबरनाथमध्ये शहरालगत असलेल्या रहिवासी भागात सुरू असलेल्या वीटभट्ट्यांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहे. धुरामुळे परिसरात गंभीर प्रदूषण निर्माण झाले असून नागरिकांकडून तातडीने उपाययोजनांची मागणी केली जाते. एकीकडे शासनाने हॉटेलमधील तंदूर भट्ट्यांवर बंदी घातली असताना दुसरीकडे अंबरनाथच्या मोरिवली परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या वीटभट्ट्यांमधून सर्रास धूर हवेत सोडला जातोय. प्रसादम गृहसंकुल, गोल्डन पंजाब हॉटेल समोरील परिसर येथे असलेल्या या भट्ट्यांमधून निघणाऱ्या घातक धुरामुळे संपूर्ण परिसर गुदमरतोय. या भट्ट्यांना धुरासाठी कोणतीही चिमणी नसल्यामुळे विषारी वायू थेट हवेत मिसळत आहे. परिणामी महामार्गावरून प्रवास करणारे वाहन चालक असोत किंवा परिसरातील रहिवासी, सर्वांनाच श्वास घेण्यास त्रास होत आहे. डोळ्यातून पाणी येणे, सतत सर्दी खोकला होणे तसेच दम्याचे त्रास मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. विशेष म्हणजे या परिसरात उभारण्यात आलेल्या नवीन न्यायालयात येणाऱ्या नागरिकांनाही भविष्यात याचा फटका बसू शकतो. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथ पश्चिम मंडळ एकचे शहराध्यक्ष लक्ष्मण पंत यांनी अंबरनाथ नगरपालिका, तहसीलदार तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार दाखल केली. यासोबतच त्यांनी जर लवकरच योग्य ती कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला आहे. या वीटभट्ट्यांकडून प्रदूषण नियंत्रणाच्या नियमांची सर्रास पायमल्ली केली जात असून प्रशासनाकडूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. नागरिकांच्या आरोग्याशी सुरू असलेल्या या गंभीर प्रश्नावर तातडीने कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.